ऋषा, देणार राव घेऊन प्लीज.
तुला एवढं कळतंय, माझ्याकडे मी डबडा मोबाईल वापरतोय, मग तू कशी अपेक्षा ठेवते की मी आयफोन घेऊन देईन तुला?
यार माणसं लोक प्रेमामध्ये काय पण करतात आणि तुला नीट नाटक आयफोन घेऊन देणं होत नाही होय?
मी नाही म्हणलं का?
मग नाही नको ना म्हणू, मग घे ना मग आपण त्याला. अरे झिरो डाऊन पेमेंटवर पण भेटतो.
हा, मग मी बरोबर बरीच बरू हप्तं.
माझ्यासाठी तू एवढं पण नाही करू शकत?
नाही करू शकतो मी सगळं काही, पण थमकी जरा, लगेच कुठं काय तुझं? अरे मी हे बघ मोबाईल हे 10,000चा, तो 7 वेळा हँग होतोय दिवसात.
मग मी तुला तेच म्हणते, तू आयफोन घेऊन दे, मग आपण तू पण वापर मी पण वापरेल ना. हं? बरं
तू आयफोन आल्यावर तू दुसराच बघायची.
हा ना, हा मी पण तेच म्हणलं, मला जर दुसरा बघायचा असता तर आताच बघितला असता आयफोन वाला.
मोबाईल मोबाईल.
कशाला तो माहिती आहे ना मागचं मोबाईल वाल्याचं दुकान, तो तो पण मला विचारत होता, पण तरी मी त्याला नाही म्हटले माहिती का तुझ्यामुळं.
अरे काय बोलते, मी मोबाईल म्हणलं दुसरा बघशी.
कळलं ते मला. बरं जाऊ दे ना, दे ना घेऊन. मी तुला कधी काही मागितलंय का?
नाही मागितलं पण देतो की, एवढं काय गडबड आहे का?
मग
बघू ना पुढल्या बड्डेला देईन.
पुढच्या बर्थडे अजून एक वर्ष थांबायचं का?
मग
जसं टिकटॉक बॅन झालं तसं आता हे पण बॅन झालं, मग काय करायचं? मला नाही माहिती ते बाबा.
मग आता कुठून देऊ?
दे ना कुठून पण घेऊन दे, पण दे. अरे झिरो डाऊन पेमेंट वर भेटतं राव काय ते 3-4 हजार.
बर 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 बघू बघू मग अजून 2 दिवस येतं.
हम्म. बघू नाही, मला पाहिजे, मला नाही माहिती.
अरे बघू म्हणतोय की.